पालकमंत्री महोदयांनी जिल्ह्याची टंचाई आढावा बैठक घेतलेली आहे. तर गेल्या दहा दिवसात दुसऱ्यांदा बैठक घेतली, त्याबद्दल पालकमंत्र्यांचे खरं आभार मानतो. पण एवढा प्रशासनाने मात्र फक्त ही बैठक आपली बैठकीच्या दिवसापुरतीच घेण्याचा खरं फार्स दिसतोय असं मला वाटतंय खरं. कारण मागच्या बैठकीमध्ये जे मुद्दे आम्ही उपस्थित केले होते, आज जेव्हा पुन्हा चर्चेला पुन्हा तेच तेच मुद्दे आले. प्रशासनाने मागच्या टंचाईच्या बैठकीवरती जे काय कारवाई करणं अपेक्षित होतं त्या कुठल्याही कारवाई केल्या नाहीत. वास्तविकता आमची मागणी होती की या जिल्ह्यातल्या बहुतांश महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती सरकारनं घोषित केलेली आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती जर सरकारनं घोषित केली असेल आणि तर त्या पाणी पुरवठा योजनेचं कनेक्शन कट करू नये अशी माफक अपेक्षा आमची दुष्काळापुरती आहे. परंतु मागच्याही बैठकीमध्ये महावितरणच्या लोकांना सूचना केल्या, आज जेव्हा परत विचारलं तेव्हा कुणालाच काही ताळमेळ कुणाचा कुणाला लागेना. हा म्हणतो फाईल इकडे पाठवली, तो म्हणतो फाईल तिकडे पाठवली आहे. म्हणजे बैठका म्हणजे फक्त एक औपचारिकता आहे की काय असा खरं आम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागलेला आहे. मागच्या वेळेस मी मतदारसंघामध्ये एक ज्या जलजीवन मिशन योजनेच्या कामांना जी गती द्यायला पाहिजे होती त्याचंही कुठे काही फॉलोअप झालेलं दिसत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये तिसगाव मिरी तिसगाव प्रादेशिक पाण्याची योजना आहे, मोठं गाव तिसगाव आहे. तिथे जाण्याची मी स्वतः मंत्री असताना आम्ही त्या तिसगाव शहराकरता सेपरेट एक पांढरी पूलवरनं लाईन टाकली होती. तर एका गावामध्ये ती लाईनचं काम काही भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडून अडवण्यात आलेलं आहे असं मागच्याच बैठकीमध्ये सूचना केली होती. या बैठकीमध्ये जेव्हा परत काय झालं तर अजूनही कुठली त्याच्या प्रकारची कारवाई होत नाहीये. म्हणजे पालकमंत्री बैठका घेत आहेत, परंतु खाली भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जर अशा पाईपलाईनच्या कामाला आडवे येत असतील, ठेकेदारांकडे काय खंडणी मिंडणी मागणार असतील आणि त्यावर जर प्रशासन काही कारवाईच करणार नसेल तर कशाला म्हणजे सारखं सारखं नुसतं बैठकीला यायचं, टंचाई बैठकीचा आढावा घ्यायचा आणि फारच होणार. परंतु प्रशासन मात्र अत्यंत सुस्त आहे. आजही अक्षरशः आम्हाला जे काही कागद दिले होते बैठ म्हणजे पहिला पंधरा मिनिटं तर हे आकडेवारी प्रोग्रेसिव्ह आहे का आणखीन कशी हे समजण्यामध्येच गेलेलं आहे. एक अधिकारी म्हणतो असं आहे, दुसरा अधिकारी म्हणतो तसं, म्हणजे अधिकाऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा ताळमेळ दिसून आला नाही. आणि म्हणून पालकमंत्र्यांचा हेतू जरी चांगला असेल तरी प्रशासन मात्र त्या पद्धतीने काम करताना दिसत नाहीये. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा दुष्काळाचे झळ आणखीन तीव्र होतील त्या दृष्टीने खरं ज्या पद्धतीने प्रशासनाने जायला पाहिजे ते कुठं जाताना दिसून येत नाहीये. निश्चित निश्चित खरं ही योजना खरं ज्या म्हणजे काय हेतू होता हा हेतू नुसता प्रचार करण्याचा हेतू मला दिसतोय. निवडणुकीच्या तोंडावरती हर घर जल हे फक्त एक प्रचाराची टॅगलाईन असावी या दृष्टीनेच आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये मी आता सांगितलं की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्तेच खरं पाईपलाईनला आडवे लावलं, त्यांच्या काही वैयक्तिक स्वार्थाकरता असेल काय असेल. बऱ्याचशा ठिकाणी सर्वे जो झालेला आहे तो अत्यंत चुकीचा झालेला आहे. आम्ही सातत्यानं मागणी करतोय की आता जेव्हा प्रत्यक्षामध्ये पाईपलाईन कुठं होते कुठं होत नाहीये तर सर्वे करणाऱ्या एजन्सीवरती कारवाई करा, त्यांना काळ्या यादीमध्ये टाका. नुसते सर्वे करणारे जे अधिकारी जे होते त्याच्यामध्ये त्याच्यावर नियंत्रण ठेवणारे अरे निलंबित केलं पाहिजे.
अक्षरशः एखाद्या गावामध्ये जिथे सोळा सोळा किलोमीटरची लाईन आवश्यक आहे, चारच किलोमीटर धरल्याची उदाहरणं आहेत. मग वाढीव प्रस्ताव आता बारा किलोमीटरचा करा. अरे काय सांग, काय चाललंय काय मुळामध्ये? खरं हे आणखीन पाईपलाईन टाकून कॉन्ट्रॅक्टरची घरं भरण्यापेक्षा या योजनेमध्ये जर का ह्या सर्व योजना सौर ऊर्जेवरती आणल्या असत्या, त्याच्यात जर पैसे आपण जर खर्च हे झाले असते तर तुम्हाला सांगतो इतकं इफेक्टिव्ह काम त्या ठिकाणी होऊ शकलं असतं. कारण आजही सातत्यानं या योजना चालवणं हे प्रॅक्टिकली कुठं शक्य होत नाहीये. वीज बिला अभावी बऱ्याचशा योजनांचे कनेक्शन महावितरण कट करतं. सांगायला फक्त दुष्काळ जाहीर केलाय, हे फक्त लोकांना दाखवण्याकरता आहे की दुष्काळ सदृश एवढे तालुके केले. प्रत्यक्षामध्ये मात्र काही त्या ठिकाणी काय यांना सेन्सिटिव्हिटी या सरकारला दुष्काळाची नाहीये. यांना खरं मात्र फक्त आता हे इलेक्शन मोडवरती आलेले आहेत. आमच्या पक्षातलं कोण तिकडे घ्यायचं, आमचा पक्ष कसा हे करायचा काय, याच्यावरती यांची ऊर्जा खरं खर्च होतीये. वास्तविकतः आजच्या बैठकीमध्ये जो अधिकाऱ्यांमधला ताळमेळाचा अभाव त्या ठिकाणी दिसला, याच्यावरून हे सरकार दुष्काळ हाताळण्यामध्ये कितपत गंभीर आहे यावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. निश्चितच ना, सर्वाधिक जागा जिंकू असं म्हणतात, त्यातले मूळ त्यांचे किती त्याच्या आधी बघावेत काय, आमच्याकडनं गेलेले किती आहेत तर त्यांच्याकडचे किती आहेत. आणि जेव्हा सर्वे सगळे निगेटिव्ह यायला लागलेले आहेत, सर्वेमध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेबांबद्दल जी सहानुभूती सगळीकडे दिसायला लागलेली आहे आणि त्यामुळे आता जनता काय येत नाहीये, पण म्हणून जे थोडेसे असे मोठी मोठी नावं असतील त्यांना ओढायचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. ईडीच्या, सीबीआयचा, वेगवेगळ्या स्वाय तपास यंत्रणांचा दबाव टाकून हा खरं या देशाने कधी अनुभवलेली नव्हती अशी अघोषित आणीबाणी या ठिकाणी चालू आहे.